राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. देशामध्ये दोन तीन खूप मोठमोठ्या घडामोडी घडलेल्या आहेत मागच्या चोवीस तासात म्हणा किंवा अठ्ठेचाळीस तासामध्ये. तुम्हाला माहिती आहे, भारत पाकिस्तानची मॅच चालू होती. एका बाजूला नरेंद्र मोदी शपथ घेत होते, दुसऱ्या बाजूला जम्मू काश्मीरमध्ये रईसी नावाच्या एका एरियामध्ये पाकिस्तानी आतंकवाद्यांकडून भारतीय भक्तांवरती, म्हणजे जे वैष्णवी देवीला जाणाऱ्या भक्तांच्या एका बसवरती आतंकवाद्यांनी हमला केला, गोळीबार केली आणि त्या गोळीबारामध्ये जवळजवळ एक दोन वर्षाच्या मुलासहित दहा वर्ष दहा मु जणांचा मृत्यू झाला आहे आणि जवळजवळ तीस ते पस्तीस लोक हे ॲडमिट आहेत, गंभीर रुपया गंभीररित्या त्यांना जखमी झालेले आहेत. <clears throat> ह्याच्यामध्ये सगळेजण ह्याची वाट बघत बसलेत की सरकार आता काय करते, सरकार आता काय करते, सरकार आता काय करते. पण ह्याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तीनी स्वतःहून काय करायचा विचार कधी नाही केला. आणि जे ऑल आईज ऑन राफा वगैरे जे पोस्टरबाजी जे लावून फिरत होते सगळे भिकारचोट बॉलिवूडचे स्टार असतील किंवा ज्यांनी ज्यांनी लावले असतील ऑल राईज अँड ऑफा राफा आणि बफा आणि टाफा, ते इथं का मरलेत का काय, ते कुठल्या गुफामध्ये जाऊन बसलेत त्या रईसीवरती. काही आपल्या लोकांनी मॅचमध्ये इंटरेस्ट होते त्यांना, ते मॅच बघत बसले, ठीक आहे. काही लोक शपथविधीचा कार्यक्रम सुरू होता, ते शपथविधीचा कार्यक्रम बघत बसले. पण ज्या वेळेला ही घटना घडली किंवा त्याच्यानंतरही किती लोकांनी आवाज उठवला, अजून बऱ्याचशा लोकांना हे माहितीही नाही पडलं की नक्की रईसी नावाचा एरिया आहे कुठं किंवा किती लोक मेलेत किंवा कधी हमला झाला किंवा काय झालं, काही घेणं देणं नाही पडलं. कारण त्यांना वाटतं की सरकार करेल, सरकार करेल. पण तुम्ही सुद्धा तुमचं काहीतरी काम आहे की नाही करणं, का फक्त तुमचं ऑल आईज ऑन राफा ह्याच्यावरतीच काम करायचं आहे? इस्रायलच्या इस्रायल देशाने ह्या गोष्टीवरती एकदम कडक शब्दामध्ये त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. ह्या गोष्टीवरती त्यांनी इस्रायलचे राजदूत आपल्या भारतामध्ये त्यांनी एक ट्विट केले सकाळी. त्या ट्विटमध्ये सांगितलं आहे की जी घटना आतंकवाद्यांकडून झालेली आहे ही एकदम कायराना हरकत आहे आणि वैश्विक आतंकवाद्यांचा वैश्विक स्तराला देखील खूप मोठा धोका आहे आणि आतंकवाद हा वैश्विक स्तरावरून हटवला गेला पाहिजे. आणि कारण तुम्हालाही माहिती आहे की इस्रायलमध्ये देखील हे आतंकवादीचे ते भिकारचोट सगळे आतंकवादी तिकडेही आहेत इस्रायलमध्ये, इथंही आहेत आपल्या पाकिस्तानमध्ये, आणि त्यांनाही त्रास, जसा त्रास आहे तसा आपल्याला त्रास आहे. पण माझा असं एक इच्छा आहे की माझ्या असं एक म्हणणं आहे की बाबा सरकार तर ज्या त्याला जेव्हा करेल करायचं तेव्हा ते करेल. सामान्य जनतेचे देखील काम आहे किंवा गरज आहे की त्यांनी हा आवाज उठवला पाहिजे आणि जेव्हा देशातून आवाज उठवला जाईल तेव्हा सरकारी म्हणजे शासन दरबारी त्या त्याच्याबद्दलचे एकदम कडक निर्णय घेतले जातात.
नुसता मोबाईलवरून म्हणा किंवा असा राग निर्माण करून काही होणार नाही. तुम्ही देखील प्रत्येकाने प्रत्येकाने देखील आवाज उठवला पाहिजे. आणि माझा व्हिडिओ बघणारे जे काय असतील, किती पण असतील, त्यांनी हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा आणि प्रत्येकाला जागृत करा ह्या गोष्टीसाठी. आणि प्रत्येक जणांनी ट्विटरवरती असेल किंवा तुम्हाला जिकडे पॉसिबल असेल तिकडे ट्रेंड चालवा. त्याच्याशिवाय आता काय होणार माहिती आहे का, दोन असं बोललं जातं की दोन तीन आतंकवादी होते, दोन तीन आतंकवाद्यांना मारणार आज ना उद्या शोधून. आता तिकडे खूप मोठ्या प्रमाणात सर्चिंग ऑपरेशन चालू आहेत. त्याच्यानंतर काय होणार, दोन तीन आठवडे महिना जाऊन परत अजून दोन तीन लोक भे पाठवणार. तुम्ही विचार करा, तीन लोकं आले, तीन लोकांनी एक बसवरती फायरिंग केली. बसवरती फायरिंग केल्यानंतर त्या बस मधले दहा जणांचा मृत्यू झाला, तीस पस्तीस जण जखमी झाले. त्याच्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये सी आर पी एफ आहे, आपलं जम्मू अँड काश्मीरची प पोलीस आहे, आर्मी आहे आणि आता एन I A, आपले भारताची नॅशनल इन्व्हेस्टिगेशन संस्था जी आहे ती देखील तिथं सर्चिंग ऑपरेशनमध्ये किंवा ती केस हँडल करायला गेलेली आहे तिथं. म्हणजे तीन लोकांनी जो अटॅक केला, तीन लोकांनी जी काही घटनाचा घटना केली, त्याच्या पाठीमागे किती लोकांना तिथं कामाला लावलं गेलं. मग हे माझं असं म्हणणं आहे की या तीन लोकांना मारण्यापेक्षा हे तीन लोकं जिथून आलेत, लास्ट टाईम जसे बा स्ट्राईक केले होते, एअर स्ट्राईक, तसं एअर स्ट्राईक करून एकदा संपून टाकायला पाहिजे मीट विषय हा. कारण आत्ता हे तीन लोकं त्यांच्याकडं जसं फॅक्टरी आपल्याकडं एखादी गोष्ट तयार होते ना फॅक्टरीमध्ये, तसं त्यांच्याकडे आतंकवादी तयार होतात. ह्या तीन लोकांना मारेपर्यंत तिकडे तीनशे नवीन आतंकवादी तयार झालेले असतील. एक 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 एकाला मारून आपण किती दिवस आपण हे सगळं करत बसणार आहे. एकदाचा काय असेल तर आता खूप साऱ्या गोष्टी बोलल्या जात आहेत की हाय लेवलची एक मीटिंग ऑर्गनाईज केली होती मोदींनी त्या रईसीच्या मॅटरवरती. तर सगळ्या गोष्टींचं त्यांचे पण लक्ष आहे. पण जर देशातून विरोध हा वाढला किंवा देशा देशामधली जनता जर आक्रमक झाली तर हीच डिसिजन किंवा हे निर्णय खूप स्पीडमध्ये होऊ शकतात आणि एकदाचा विषय जम्मू काश्मीरचा विषय हा मिटवून टाकेल. आता ह्या हल्ल्याची जबाबदारी घेतली टी आर एफ नावाच्या एका आतंकवादी संघटनेने. ही आतंकवादी संघटना जैश ए तोयबा ह्या आतंकवादी संघटनेच्या पार्ट वन आहे, म्हणजे आपण त्यात एक फा हे म्हणू शकतो, फांदी म्हणू शकतो. म्हणजे मिळून येऊन जाऊन ते पाकिस पाकिस्तानी आर्मी, पाकिस्तानी आतंकवादी आणि पाकिस्तानमधले आतंकवादी संघटना ह्या सगळ्यांच्या आजूबाजूला ही केस फिरते. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी, माझी एकच विनंती आहे सगळ्यांना, तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही हॅशटॅग चालवा, रन करा हॅशटॅग आपले रईसी जे आतंकवादी घटना घडलेली त्याच्या त्याच्यावरती. आणि सगळ्यात जा जेवढा जास्त ट्रेंडिंगला येतील त्या तेवढा जास्त सरकार दरबारी या गोष्टीचा परिणाम होईल. तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय आहे ते कमेंट करून सांगा आणि नक्की ट्रेंड चालवा आणि शेअर करा व्हिडिओ. जय शिवराय, जय मल्हार.